आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राहता तालुक्यातील गोगलगाव शिवारामध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे आणि यामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेत दोन निरागस भावंडांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. गोरक्षनाथ डोंगराजवळील चौधरी वस्तीजवळच्या तलावात बुडून दोन निरागस सख्ख्या भाऊ बहिणीचा यात मृत्यू झालाय. शुभम पोपट चौधरी वयवर्ष नऊ, इयत्ता तिसरी आणि त्याची मोठी बहीण दिव्या पोपट चौधरी वयवर्ष दहा, इयत्ता चौथी अशी मयतांची नावं आहेत. दोन नोव्हेंबरच्या सायंकाळी सुमारे पाचच्या दरम्यान शुभम आणि दिव्या हे दोनही मुलं घराजवळ खेळत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. खेळता खेळता दोघेही तलावाच्या दिशेनं गेले आणि क्षणभरात काळानं आपला निर्दयी खेळ खेळला. यात पाण्यात बुडून या दोनही चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती समजताच गावातील नागरिक घटनास्थळी दाखल झाले. दिव्या आणि शुभम यांच्या अकाली जाण्यामुळे चौधरी आणि निर्मळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जातीये. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.